असलम नांदेड़ बेबाग न्यूज़ में आपका खैर मकदम है आज कांग्रेस कार्यालय में जो है तो रविंद्र चौहान ने एक प्रेस कॉन्फ्रेंस रखी थी इस प्रेस कॉन्फ्रेंस में क्या बताया इस वीडियो में देखते हैं। जिला व शहर कांग्रेस कमेटी मदे आ, पत्रकार परिषद उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांचं प्रथम मी स्वागत करतो आज उद्या आता नांदेड महानगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने मागे जे आमच्या मुलाखती पार पडल्या काँग्रेस पक्ष सर्व ताकदिनिशी एक्क्याऐंशी जागेवर या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहे सर्व सक्षम उमेदवार या ठिकाणी काँग्रेसचे संपूर्ण एक्क्याऐंशी जागेवर उभा टाकण्यास सज्ज आहे त्याचबरोबर आम्ही जे आमचे समविचारी पक्ष आहेत त्यांच्यासाठीही युतीसाठी आग्रह हो। आहोत आणि त्यांनी आमच्याकडे युतीचा प्रस्ताव आघाडीचा प्रस्ताव या ठिकाणी दिलेला आहे आता शेवटीही महानगरपालिका मल्यावर कार्यकर्त्यांची निवडणूक असते प्रत्येक पक्षाकडे प कार्यकर्त्यांचा ओक पाहता कार्यकर्त्यांची इच्छा इच्छुकांची संख्या पाहता प्रत्येक पक्षामध्ये कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रत्येक पक्षाचं धोरणच असते पण त्या उपरीही या ठिकाणी महाविकास आघाडी असेल समविचारी पक्ष असतील आम्ही त्यांना सोबत घेऊन चालण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील आहोत आणि येणाऱ्या एक दोन दू, दिवसामध्ये स्पष्ट होईल की या ठिकाणी काँग्रेस पक्ष कोणासोबत वाटेघाटी या ठिकाणी झालेल्या असतील किंवा काँग्रेस पक्ष कोणासोबत जरी नसेल तर स्वबळावर या ठिकाणी सज्ज आहे काँग्रेसची आता कोणत्या पक्षासोबत बोलली जाई काँग्रेसची सध्या वंचित आहे शिवसेना ओबाटा आहे राष्ट्रवादी आहे रासभावाल्यांनी आम्हाला काल प्रस्ताव दिला आहे समाजवादी पक्ष आहे असे वेगळे जे समुच्चारी पक्ष आहेत त्यांनी आमच्याकडे आघाडीचा प्रस्ताव दिलेला आहे नाही निश्चितच आपण म्हणतायत की नांदेडची जनता ही सेक्युलर विचारसरणीला मानणारी जनता आहे आणि नांदेडच्या जनतेने हमेशा या ठिकाणी काँग्रेसला निवडून दिलेला आहे आता आपण बघू शकता की यावेळेस समीकरणं बदलली काँग्रेसची मोठी मंडळी या ठिकाणी काँग्रेसमधून बाहेर पडली तरी आम्हाला विश्वास आहे की जनता आजही या ठिकाणी धर्मनिरपेक्ष जे सकार जे आहे ते मतविभाजन न होऊ देण्यासाठी या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या मागे आहे मागच्या वेळेचा प्रयत्न फसला होता नगरपालिकेमध्ये आता महापालिकेमध्ये किती अपेक्षा आहे नाही आता हे बघा मी मी आपल्याला सांगितलं की आमची चर्चा चालू आहे त्याच्यामध्ये किती यश येईल आज आमचा आम्हाला या ठिकाणी सांगता येणार धन्यवाद